फाळणीच्या वेळी बाबासाहेब म्हणाले होते, पाकिस्तानचे हिंदू भारतात आणा, इकडचे मुस्लिम तिकडे पाठवा. गोपीचंद पडळकर. अहिल्यानगर येथे काही दिवसांपूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात आक्षेपार्ह पत्रक भिरकावण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवर आज अहिल्यानगर येथे शिवशक्ती भीमशक्ती जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात भाजपा आमदार गोपीचंद पडळकर, राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार संग्राम जगताप सहभागी झाले. या मोर्चात गोपीचंद पडळकर यांनी फाळणीच्या वेळी बाबासाहेब म्हणाले होते, पाकिस्तानचे हिंदू भारतात आणा, इकडचे मुस्लिम तिकडे पाठवा असे वक्तव्य केले आहे. तर AIMIMचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांच्या अहिल्यानगरमध्ये झालेल्या सभेवर त्यांनी जोरदार हल्लाबोल केला. गोपीचंद पडळकर म्हणाले की या लोकांना देशाचं काही पडलेलं नाही. देशाची फाळणी झाली तेव्हा बाबासाहेब म्हणाले होते, इकडचे हिंदू तिकडचे हिंदू इकडे आणा आणि इकडचे मुस्लिम तिकडे पाठवा, आणि त्यावेळेस तसं केलं असतं तर आता आपल्याला मोर्चा काढण्याची वेळ आली नसती, असंही त्यांनी म्हटलंय. अहिल्यानगर येथे झालेल्या AIMIMचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांच्या सभेत अहिल्यानगरचा उल्लेख अहमदनगर करण्यात आला. यावरून गोपीचंद पडळकर यांनी असदुद्दीन ओवैसी यांच्यावर निशाणा साधला आहे. ते म्हणाले की अहिल्यानगरमध्ये येऊन अहिल्यानगर न म्हणता अहमदनगर म्हणता तर त्यांची कशीने जिरवतो ते पहा. जिल्हाधिकाऱ्यांनी अहिल्यानगर न म्हणणाऱ्यांच्या दुकानांचे परवाने रद्द करायला हवे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब इतके बुद्धिवान होते, इतके हुशार होते, भारताची फाळणी होण्या अगोदर त्यांनी थॉट्स ऑन पाकिस्तान नावाचं पुस्तक लिहिलं. वाल्मिकांनी जे सांगितलं त्याच्यावरती त्यांनी भाष्य केलं की दारुल इस्लाम आणि दारुल हर्ब, म्हणजे दारुल इस्लाम म्हणजे इस्लाम का घर आहे, दारुल हर्ब म्हणजे युद्धाची भूमी आहे. म्हणजे जे जे मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना इस्लामाचं घर वाटतं आणि जे जे गैर मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना युद्धाचं घर वाटतं. म्हणजे भारत हे मुसलमानांच्यासाठी युद्धाचं घर आहे असं ते मानतात, असं मी म्हणत नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी 15 ऑगस्ट 1947 ला फाळणी होण्यापूर्वी जे पुस्तक लिहिलंय त्या पुस्तकात लिहून ठेवलंय. त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी हे अगोदर लिहून टाकलं की बाबांनो, या लोकांना देशाचं काही पडलेलं नाही. आणि जेव्हा फाळणी होत होती तेव्हा बाबासाहेब म्हणत होते, ह्यांना रेल्वेच्या गाडीमध्ये भरून सगळे तिकडे पाठवा आणि तिकडचे सगळे हिंदू इकडे आणा. जर बाबासाहेबांचं ऐकलं असतं तर आता आपल्याला मोर्चा काढायची वेळ आली नसती.
Bureau report, SBN Marathi, Ahilyanagar.